जय भीम.
आम्ही 87 न्यूज चॅनल नाशिकवरून आलो आहे. तर आज आपल्याकडे येण्याचं प्रमुख कारण म्हणजे राष्ट्रीय स्मारक, आपलं हे स्तूप, ज्या ठिकाणी बाबासाहेबांची हस्ती ठेवलेली आहे आणि बरेचसे भीम अनुयायी आणि संपूर्ण भारतातील काही बाबासाहेबांचे चाहते वर्ग या ठिकाणी येत असतात. त्या संदर्भात आम्हाला सविस्तर माहिती मिळण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचलो आहे. बोला.
मी प्रवीण लोखंडे, सय्यदपिंपरी येथील हे जे राष्ट्रीय स्तूप स्मारक समिती किंवा हे जे स्तूप मागे दिसतंय आपल्याला, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी असलेलं ओरिजिनल स्तूप आहे. तर मी थोडक्यात तुम्हाला एक सविस्तर माहिती देतो या संदर्भात. आमचे पूर्वज PL Lokhande, Parasram Lahanu Lokhande हे मिलिटरी रिटायर होते इंग्रजांच्या वेळेस आणि त्यानंतर ते बाबासाहेब आंबेडकरांचे अंगरक्षक व त्यांचे सल्लागार समितीचे मेंबर होते. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांचं 6 डिसेंबर 1956 साली महापरिनिर्वाण झालं, त्यावेळेस हे त्यांचे अंगरक्षक असल्याकारणाने त्यांच्यासोबतच होते आणि त्यांनी त्यावेळेस तिथून ती अस्थी आणली आणि अस्थी आणून ते त्यांचं मूळ गाव हे सय्यदपिंपरी आहे आणि ते चेंबूरला राहत होते. त्यांचं चेंबूरला नाव देखील आहे PL Lokhande मार्ग. त्यानंतर त्यांनी ते अस्थी आणल्यानंतर सर्वात फास्ट काम म्हणजे चैत्यभूमीला तरी 68 साली स्तूप बांधले गेलेले, दीक्षाभूमीला सुद्धा खूप कालांतराने स्तूप बांधले गेलेले, पण आमचं स्तूपाचं काम आणि बौद्धविहाराचं काम 1958 साली 30 मे 1958 साली पूर्ण झाले, पूर्णत्वात आलेले. यांनी 2 वर्षात हे स्तूप आणि बौद्धविहाराचं काम केलेले. त्यानंतर उल्लेखनीय काम म्हणजे आता आपल्याला लक्षात येतं आहे की जसं जसं गर्दी वाढत चाललेली आहे, जसे दर्शनीय स्थळ आहे बाबासाहेबांच्या, जिडं जिडं अस्थी आहे तर किंवा त्यांच्या ज्या ज्या प्रोग्राम्स आहे, समजा तुमच्या लक्षात येईल दीक्षाभूमीला दीक्षांतर केलेलं होतं बाबासाहेबांनी, त्या दीक्षाभूमी नाव आहे. चैत्यभूमीला त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे, तिथं चैत्यभूमी नाव आहे. येवल्याला मुक्तभूमी आहे, जिथं बाबासाहेबांनी घोषणा केली होती धर्मांतराची, तिथं मुक्तिभूमी नाव आहे. तसंच आता सय्यद पिंपरीचं आम्ही ना इथं ऊर्जाभूमी नाव दिलेली आहे. आणि या 10 आम्ही गेली 2014पासून एक पायलट प्रोजेक्ट सुरू केला होता बाबासाहेबांच्या अस्थी असलेल्या स्तूपाला दर्शन घेण्यासाठी. जसे 6 डिसेंबरला लोक विविध ठिकाणी लोटतात, धुळ्याला, तुमचं नागपूरला, त्यानंतर याला मुंबईला, त्यानंतर अकोल्याला, त्यानंतर तुमचं याच्यामध्ये येवल्याला. तशीच गर्दी आमच्या इकडे सुद्धा हळूहळू वाढायला सुरुवात झालेली आहे. आमच्याकडं खूप अनुयायी येतात, जे जसं गवळाण्यावरनं टपासे कंपनी ज्वलंत मशाल घेऊन येते आणि ते दीप इथं आल्यानंतर क्लोज होतं. त्यानंतर विविध समाज प्रबोधनकार इथे येऊन गेलेले व्हिजिट करतात. वर्षभरात भरपूर असे लोक येत राहतात आणि 6 डिसेंबरला ती गर्दी वाढत चाललेली आहे. आणि आता आम्ही सर्व भीमानुयांना आणि बौद्ध उपासकांना ही विनंती करतो की येणाऱ्या काही दिवसात आम्ही बौद्ध विहाराचा एक भव्य दिव्य कार्यक्रम घेणार आहोत 30 मे 2025 साली. त्या कार्यक्रमात आपण सहभागी नोंदवावी आपली. आणि इथे बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे सय्यदपिंपरी, तर इथले त्यांनी दर्शन घ्यावे. कधी पण यावे, असं काही नाही का 6 डिसेंबरच औचित्य साधून यावं, कधी पण यावं. भरपूर लोक येतात. काही लोक आमचे मित्र नंदुरबारवरनं आले, काही गुजरातमधनं येऊन गेले, काही राजस्थानमधनं येऊन गेले, इथे येऊन व्हिजिट करून गेलेले, बाबासाहेबांच्या अस्थिचं दर्शन घेऊन गेलेले. आणि याचं मॅक्झिमम किंवा जास्तीत जास्त संख्येने इथे लोकांचा रूप वाढवा म्हणून आम्ही इथे ह्या स्थानाला ऊर्जाभूमी असं नाव दिलेले आहे. जसं आपलं चैत्यभूमी आहे, दीक्षाभूमी आहे, मुक्तीभूमी आहे, भीमा कोरेगाव आहे आणि ऊर्जाभूमी आहे. तर ह्या माध्यमातून मी सर्व अनुयायांना एक आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने यावे व सर्व बाबासाहेबांचे गुण आणि त्यांचे आदर्श अपनावे आणि ते लोकांमध्ये प्रसार प्रचार करावा. धन्यवाद.